माझी मुख्यमंत्र्यांना विनंतीपूर्वक सूचना राहील, तुम्ही जातीने याच्यात लक्ष घाला. अरे बीड हे काय बिहार होण्यासाठी तुम्ही गप बसलाय का? आम्ही तुम्हाला कोणालाही सोडणार नाही. तुम्ही अजूनही कोणी भेट दिली नाही इथं येऊन भेट द्या, त्यांच्या भावना समजून घ्या. या बीड खऱ्या बीड हे काय बिहार होण्यासाठी तुम्ही गप बसलाय का? आणि माझी सर्व आमदारांना विनंती आहे, सगळ्या आमदारांना विनंती आहे, नवनिर्वाचित आमदारांना विनंती आहे, उद्या अधिवेशन सुरू होते नागपूरला, हा तुम्ही आवाज उठवणं गरजेचं आहे. तुम्ही सुद्धा शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर नाव घेत असाल, या महाराष्ट्राचं खरं तर हे महासंतांचं महाराष्ट्र म्हणत असाल, सुसंस्कृत महाराष्ट्र म्हणत असाल, तर तुम्ही सुद्धा कसा आवाज उठवताय ते आम्ही सर्वजण बघणार आहे. हिवाळी अधिवेशन आहे उद्यापासून. जर तुम्ही याच्याबद्दल ह्यांना सहआरोपी या सगळ्या पोलिसांना जे कोण पी आय त्यांना सहआरोपी केला नाही आणि या गरीब लोकांच्यावर न्यायाची भूमिका घेतली नाही तर आम्ही सगळे गावातले लोक, सगळेजण आम्ही आम्ही तुम्हाला कोणालाही सोडणार नाही. मी शिवाय शिवाजी महाराजांचा वंशज आहे. आम्ही शिवाजी महाराजांनी अन्यायाच्या विरोधात नेहमी न्यायाची भूमिका घेतली. अठरा पगड जात बारा बलुतेदारांना घेऊन न्यायाची भूमिका घेतली. आपण नुसतं शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा विचार करतो आणि हे महाराष्ट्रात चालते. माझी मुख्यमंत्र्यांना विनंतीपूर्वक सूचना राहील, तुम्ही जातीने याच्यात लक्ष घाला. अजूनही हातातला हा विषय, या भावना मी लोकांच्या ऐकल्या काय ती उद्या स्फोट जाईल होईल तर मी जबाबदार राहणार नाही आहे.